More. मी मागचे दोन व्हिडिओ बनवले लाईव्ह, त्याच्यामध्ये लोकांना कमेंट करायला सांगितलेलं की तुम्ही कमेंट करा कुठल्या विषयावर चर्चा करायची तर. तर लोकांनी कमेंट नाही केले, तर नऊ जणांचे ईमेल आलेत मला आणि विषय काम वासना. तर लोक कमेंट करायला पण लोक जरा विचार करतात, असा विषय आहे तो काम वासना. तर त्यांनी मला मेल करून सांगितलं. हे माझे जुने सबस्क्रायबर असतील, जास्त सबस्क्रायबर नाही माझे, सहाशे काहीतरी आहे, सहाशे. माझ्यामधल्या नऊ जणांनी मला मेल केलं आहे. नऊ जणांचा मेल एकच आहे, काम वासना. तर काम वासना या विषयावर त्यांनी मला बोलायला सांगितलं किंवा चर्चा करायला सांगितलं. आता चर्चा करायची म्हणजे समोर जर कोणी कमेंटमध्ये उत्तर देतं तर चर्चा होऊ शकते, किंवा आता ऑनलाईन जेव्हा मी बोलतो आहे तेव्हा कोण चॅटमध्ये येऊन त्याचे विचार व्यक्त करू शकतो, तेव्हा ती चर्चा होते. तरी पण मी आता सुरुवात करतो. तर काम वासना हा विषय असा आहे जो पूर्णपणे मनाचा खेळ आहे. तर ह्याची सुरुवात मी एका गोष्टीपासून करतो. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, त्या गोष्टीच्या माध्यमातून आपण समजवण्याची सुरुवात करूया काम वासना म्हणजे काय. तर एक माणूस होता, लग्न झालेला माणूस होता. तर लग्नाच्या सुरुवातीला तो जेव्हा लग्न झालं त्याच्या बायकोच्या पायगुणांनी तो त्याची भरभराट सुरू झाली, म्हणजे आर्थिक आर्थिक भरभराट त्याची सुरू झाली. त्याच्याकडे पैसा यायला लागला. जसा त्याच्याकडे पैसा यायला लागला तसे त्याच्या डोक्यात वेगवेगळे विचार यायला लागले. त्याच्यामधला एक विचार म्हणजे तो प्रामुख्याने माणसाच्या डोक्यात येतो जेव्हा त्याच्याकडे पैसा येतो, जास्त करून माणसांच्या, सगळ्याच नाही, की एवढा पैसा आहे माझ्याकडे, आता काय करायचं या पैशाचं. तर त्या पैशाने त्याच्या डोक्यात पहिले विचार यायला लागले ते म्हणजे काम वासनाचे, म्हणजे तो दुसऱ्या स्त्रियांप्रती आकर्षित व्हायला लागला आणि स्त्रिया त्याच्याकडे आकर्षित व्हायला लागल्या, कारण की त्याच्याकडे भरपूर प्रमाणात पैसा आलेला, श्रीमंत व्हायला लागला तो, त्याच्या व्यवसायामध्ये वाढ व्हायला लागली आणि बायका त्याच्याकडे आकर्षित व्हायला लागला पैशाच्या माध्यमातून. आणि तो काम वासनेच्या एवढा गुलामी झाला, एवढा गुलाम झाला तो काम वासनेचा की लग्न झालेलं असून पण त्याचे अनेक स्त्रियांशी संबंध निर्माण झाले. आता स्त्रियांशी संबंध निर्माण झाले, पण तो स्त्रियांमध्ये पण एकच प्रकारची स्त्री म्हणजे असं नाही, काही गोऱ्या, काही काळ्या, काही उंच, असे त्याचे वेगवेगळे आवडी निर्माण झाल्या. म्हणजे तो एवढा कामाधंदा झालेला, तर एवढा कामाधंदा झाला तो आणि या गोष्टी काय बाय त्याच्या बायको म्हणजे बायकोकडून काय लपल्या गेल्या नाहीत, त्याला लपवता आल्या नाही. त्याच्या बायकोला समजल्या या गोष्टी की आपल्या नवऱ्याचे बाहेर इतरत्र अनैतिक संबंध आहेत. आणि जेव्हा त्याच्या बायकोला समजलं की आपल्या नवऱ्याचे अनैतिक संबंध आहेत, तिने भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला, पण पैशाची मस्ती आणि येणारा प्रतिसाद समोर स्त्रियांचा ह्याच्या डोक्यातून काही जात नव्हता. आणि शेवटी शेवटी अशी वेळ आली की काही वर्षांनी ज्या स्त्रिया त्याच्याकडे पैशाच्या माध्यमातून आकर्षित होत होत्या त्या स्त्रियांनी आपापले रंग दाखवायला सुरुवात केली. काही काही स्त्रियांनी पैशाची मागणी केली, काहींनी लग्नाची मागणी केली. तो सांगून दमला की मी आधीच अविवाहित आहे, तर मी लग्न तर करू शकत नाही. आणि पैशाची मागणी त्या एवढ्या प्रमाणात करायला लागल्या की त्याला ते देणं शक्य नव्हतं. आणि या गोष्टीतून तो एवढा वैतागला की एक बाई त्याच्याकडून प्रेग्नेंट झाली. तेव्हापासून तो एवढा चिंतेत गुंतलेला की घरी आल्यावर तो कुणाशी बोलत नव्हता, काय कुणाशी संवाद साधत नव्हता. ती त्याला ब्लॅकमेल करायला लागली की तर जर तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर मी असं असं तुझ्यावर गुन्हा दाखल करेन. आणि ही गोष्ट त्याच्या बायकोला समजली. आणि ही जेव्हा गोष्ट त्याच्या बायकोला समजली, त्याची बायको समजूतदार होती, त्या बायकोला माहिती होतं सगळं हे आणि तिने सांगितलेलं पण हे तुम्ही सगळं सोडून द्या आणि घराकडे लक्ष द्या, पण तो ऐकायला तयार नव्हता. पण आता त्याला समजलेलं, चुका त्याच्या मान्य झालेल्या, आता त्यांनी ओळखलेलं की आपल्याकडनं भरपूर चुका झाल्या आणि त्याच्यामध्ये तो एवढा गुंतलेला आणि त्याला मनापासून त्याच्यातनं बाहेर निघायचं होतं, पण तो काय त्याच्यामध्ये अडकतच चाललेला आणि निघायचा मार्ग सापडत नव्हता. तर तो वैतागून घर सोडून निघून गेला. आणि घर सोडून निघून गेल्यानंतर तो इकडे तिकडे भटकत असताना त्याला एक वयस्कर माणसाची झोपडी सापडली. तो वयस्कर माणूस असेल सत्तर वर्षाचा, अंदाजे सत्तर वर्षाचा, पण त्याच्या चेहऱ्यावर एक अशी चमक होती. आणि त्या वयस्कर माणसाचं राहणं बघून तो त्याच्याकडे आकर्षित झाला आणि मला ह्याच्याकडून काहीतरी समाधान भेटेल या वयस्कर माणसाकडनं, कारण सत् सत्तर वर्षाचा माणूस स्वतःची कामं स्वतः करत होता आणि एकटा असून एवढा सुखी.
कसा काय? आणि माझ्याकडे एवढा पैसा असून, एवढ्या स्त्रिया माझ्याकडे असून मी एवढा दुःखी कसा काय, ताणतणावात कसा काय की मला घर सोडून यावं लागलं. तर त्याने त्या वयस्कर माणसाकडे जाऊन आपली सगळी व्यथा त्याला सांगितली की असं असं आहे, लग्न झालं, लग्नाच्या नंतर मी माझ्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधार व्हायला लागला, पैसा माझ्या डोक्यात गेला, माझ्या अनेक स्त्रियांशी संबंध निर्माण झाले आणि ते संबंध निर्माण झाल्यानंतर मी असं असं त्याच्यामध्ये गुंतत गेलो आणि त्यानंतर मला माझ्या गोष्टी समजत गेल्या. मला याच्यातनं बाहेर निघायचं आहे, तर तुम्ही काहीतरी मला मार्गदर्शन करा, असं तो त्या वयस्कर माणसाकडे बोलला. त्या वयस्कर माणसाने त्याला सांगितलं की तुला मार्गदर्शन तर मी करेल, पण तुला इथे एक महिना राहावं लागेल. तर तो माणूस आधी विचार करून, भरपूर वेळ विचार करून तो त्या माणसाकडे एक महिना राहायला तयार झाला. तो वृद्ध सकाळी उठून संध्याकाळपर्यंत त्याच्याकडनं कामं करून घेत होता आणि कामं करून घेत असताना त्याला एकच सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारायचा नाही, एक महिना मी सांगेल ते तुला कामं करावी लागतील. आणि त्या वृद्ध माणसाने त्याच्या आतमध्ये किती तळमळ आहे याच्यातनं बाहेर निघायची हे त्याला जाणून घ्यायचं होतं, म्हणून त्याने त्याच्याकडनं एक महिना सगळी कामं करून घेतली. आणि जेव्हा माणसाकडे आत आतमधून जेव्हा तळमळ असते तेव्हाच तो त्या विषयातून बाहेर निघू शकतो. आणि त्यांनी ती परीक्षा पास केली. एक महिना त्याच्याकडे न कुठला प्रश्न विचारता त्यांनी कामं केली. आणि नंतर एक महिन्यानंतर त्या वृद्ध माणसाने त्याला त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी त्याच्याकडे बोलवलं आणि त्याला सांगितलं, वेगवेगळी चहाची काचेची भांडी आण, काचेचे ग्लास असतात ते आण. आणि चहाच्या ग्लासामध्ये त्यांनी पाणी ओतलं आणि वेगवेगळे कलर आणले कलर आणले आणि ते कलरची पावडर त्याच्यामध्ये ओतली. कलरची पावडर ओतली आणि गूळ प्रत्येक काचेच्या ग्लासामध्ये त्याने गूळ ठेवला, गूळ टाकला. आता काचेचे ग्लास वेगवेगळे, कलर वेगवेगळे आणि त्याच्या प्रत्येक काचेच्या ग्लासामध्ये गूळ टाकला. आणि जो मनुष्य होता त्याला सांगितलं की आता तू ह्या प्रत्येक ग्लासाला पी आणि त्याची चव कशी आहे ती मला सांग. तर त्या मनुष्याने प्रत्येक ग्लास जो वेगवेगळ्या कलरचा होता, निळा, पिवळा, हिरवा, काळा, नारंगी, वेगवेगळ्या कलरचे, तो प्रत्येक ग्लास पियाला आणि त्या प्रत्येक ग्लासची चव सारखीच होती, ती म्हणजे गूळ.
चव तर सारखीच होती गोड. तर तो माणूस बोलला त्याला, हे असंच आहे कामवासनेविषयी, चव तर गोडच आहे, पण वेगवेगळे कलर, वेगवेगळे आकार ग्लासचे तुला आकर्षित करतात, पण ही चव तर गोडच आहे. आणि ती गोड चव तुला जी बायकोकडून भेटते तीच इतर स्त्रियांकडून भेटते. फक्त तुझा जे मन आहे ते तुला वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये गुंतवते. बस कामवासना अशीच आहे, चव सारखीच पण आकार आणि रंग हे वेगवेगळे, ह्याच्यामध्ये तुम्हाला मन गुंतवतं आणि ते मन गुंतवून तुम्हाला बरबाद करतं. हे तुला मान्य आहे का? आणि त्या माणसाने ती चूक मान्य केली. तो पहिल्यापासून त्याच्याकडनं उपदेश घेण्यासाठी तो एक महिना राहिलेला, म्हणजे त्याला त्याच्यातनं बाहेर निघायचं होत होता. आणि त्याला ते प्रश्नाचं उत्तर पण भेटलं की हा सगळा मनाचा खेळ आहे आणि पैशाचा खेळ होता. वेगवेगळ्या रंगामध्ये, आकारामध्ये तो गुंतला गेला, पण त्याची चव एकच होती. आणि या गोष्टीतून शिकून तो परत जेव्हा घरी आला आणि बायकोकडे त्याने प्रार्थना केली त्याला माफ करण्यासाठी, बायकोने त्याला माफ केलं. आणि ह्याच्या पुढे त्याची जी गाडी होती ती सुसाट पळाली जीवनाची, ती कोणी थांबवू शकलं नाही. तर कामवासना अशी आहे की पूर्ण दिमागाचा खेळ आहे. आहे तर एकच गोष्ट, पण ती वेगवेगळ्या पद्धतीने मला कशी भेटेल, कशी भूक भागवेल, असं तुम्हाला तुमचं मन तुम्हाला खेळवतं. आणि त्या मनाच्या खेळामध्ये तुम्ही अडकला तर या माणसासारखी गती होते. तर ही कामवासना अशी आहे. त्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्हाला काय शिकायला भेटलं? जर तुम्हाला काय शिकायला भेटलं असेल तर नक्की कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र.